दुसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय, मात्र तिकडे काही हिंसाचार झाल्याच्या बातम्या सुद्धा समोर आलेल्या आहेत. नांदेडमध्ये ईव्हीएम विरोधकांकडून हिंसाचार, मतदान यंत्रावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आलेला आहे. आपण हे दृश्य आपण बघू शकतो, नांदेडमधली दृश्य आहेत. नांदेडमध्ये मतदान यंत्रावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आलेला आहे. ज्या लोकांचा ईव्हीएमला विरोध आहे त्या विरोधकांनी हे संपूर्ण प्रकरण इकडे घटना घडवल्याची माहिती समोर येते. मतदान यंत्रावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आलेला आहे. मतदान केंद्राची अवस्था आपण बघू शकतो. मतदान केंद्रावर सर्व गोष्टी अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रवीण खंदारे जोडले गेलेले आहेत. प्रवीण, हा हल्ला नक्की कुणी केला, काय होता याच्या मागचा उद्देश?
नक्कीच नांदेडमध्ये लोकसभेचे मतदान आज सुरू झालेलं आहे आणि आजच एका नांदेड जिल्ह्यामध्ये एका माथेफिरू तरुणाने ईव्हीएम मशीन फोडल्याचा प्रकार उघडकीस झाला आहे. ही जी घटना आहे बिलोली तालुक्यातील रामतीर्थ या पोलीस हद्दीमधील ही घटना आहे आणि एका माथेफिरू तरुणाने मतदान केंद्रामध्ये येऊन कुऱ्हाडीच्या साहाय्याने ईव्हीएम मशीन फोडलेली आहे आणि आता या तरुणाला त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
जी त्या तरुणाला आता ताब्यात घेण्यात आलेला आहे का? जी जी, आणि पुढील कारवाई काय असेल?
नक्कीच या माथेफिरू जो तरुण आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याच्यावर पुढील कारवाई जे होणार आहे अद्याप त्याचं कारण तरी कळालेलं नाहीये. पोलीस प्रशासनाकडून आता त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
जी जी, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.